मंडळी नमस्कार. आज आहे ना आपल्या सोबत आहे जे पुसेगावला दोन वेळा हिंदकेसरी राहिलेला बैल आहे, यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली यांचा सैतान, हिंदकेसरी सैतान आहे. तर त्यांचे मालक आपल्या सोबत आहे, तर पूर्ण त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिले सगळ्यांचं.
हा, माझं नाव मनोज शंकर तरस, राहणार किवळे हवेली.
ओके, दादांचं नाव? ओके. तर हा जो नाव आहे नानासाहेब तरस किवळे हवेली यांचा नाद कधी सुरू झाला या बैलगाडी क्षेत्रात?
हा नाद आमचा लहानपणापासून आहे.
हा हा
काय पण बंदीच्या काळामध्ये आमची गाडी चांगली म्हणजे चांगली बैल पळत होती.
हा,
बंदीच्या काळामध्ये 2014-15 मध्ये आमचा हा नाद चांगल्या पद्धतीने एकदम चालू झालेला आहे.
ओके.
हा
आपलं गाव हे जे PCMC मध्ये बसतंय ना,
हा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, रावेत किवळे.
म्हणजे चिंचवडच्या वरतून लगेच.
हा, रावेत किवळे.
थोडक्यात तुम्ही PCMC मध्ये म्हणजे काय व्यवसाय वगैरे काय?
आमचा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे आणि शेती.
हा हा. मग आता हे जो शहरी भाग आणि बैलगाडाचा नाद हा कसा टिकलेला आहे आपल्या भागात?
कसं आहे, लहानपणापासनं आमच्या घरी बैल वगैरे लहानपणापासनं होती आणि लहानपणापासनं आमची परंपराच आहे ही.
हा हा, ओके,
त्या परंपरेमुळे हा आम्हाला नाद आहे. आमच्या वडिलांना होता, आजोबांना होता, आज आम्हाला पण आहे आणि आमच्या मुलांना पण आहे.
हा, ओके. आता या बैलगाड्यात येऊया आपण. तर तो आपला जो गाव आहे म्हणजे किवळे, जे पुनावळे हे गाव आहे चिंचवडमधले, तर तिथं तिकडून लगेच घाट आहे चार बैलाचा, वरतून काटा आहे म्हणजे मुळशीचा जो सेकंड काटा आणि इकडं हे चकडी, या तीन प्रकारात तुम्हाला हा प्रकार कसं काय तुम्ही चूज केलेला आहे, म्हणजे खेळता असं?
हा हा. हा नाद, हा जो खेळ आहे हा आम्हाला आम्ही सारखं इकडं सातारा कराडला येऊन येऊन ह्या नादाची आम्हाला आवड निर्माण झाली आणि मग आम्ही ह्या नादात आलो आणि हा नाद आम्हाला चांगला मग मनापासून आम्ही याच्यामध्ये का एकदम चालू झालो आणि हा नाद चालू केला आम्ही.
हा, म्हणजे तुम्ही हा, पण मग तसं पाहिलं तर हे फेरा, ही पट्टा, हे तीन फेरा मैदान आहे, तर ते आपलं जे गाव आहे त्या भागात पारंपरिक तो जो घाटाचाच खेळ भाग मानला जाईल, तर तुम्हाला ही कुठं कशी आवड लागली याची?
हा, कसं आहे, हा जो खेळ आहे हा खेळ आंतरराष्ट्रीय खेळ आहे.
हा हा,
ह्याच्यामध्ये 1000 गाड्या पळतात.
हम्म हम्म.
1000 गाड्यामध्ये पळणं आणि एक ते नाव होणं नाही का, हा खूप मोठा आनंद आहे. बस या आनंदापोटी आम्ही हा खेळ करतोय.
ओके. तर जेव्हा गाड्यात आला तुम्ही बैलगाडीत नादात आला, तर सुरुवात कशी झाली, कोणता बैल घेतला होता?
हा, आमच्याकडे तशी भरपूर बैल झाली, पण आमचं जे नाव सुरुवात झाली ते शंकर 1130 या बैलाने आमची सुरुवात चांगल्या पद्धतीने बैलगाडी क्षेत्रामध्ये केली.
हा, हम्म
आज बैल 7 ते 8 वर्ष झालं एक नंबरमध्ये पळतो. त्याच्यानंतर आम्ही सैतान हा बैल खरेदी केला.
हम्म.
सैतान डबल हिंदकेसरी, पुसेगाव डबल हिंदकेसरी सैतान. आता हा बी आमच्याकडे चांगल्या पद्धतीने पळतोय, टॉपमध्येच पळतोय, काय त्याला अडचण नाही.
मग जी शंकर आहे जो आज पळतो तोच सुरुवातीपासून अजून तोच पळतोय, काय सांगाल थोडक्यात थोडक्यात कसं कुठून घेतला होता, कशी एंट्री झाली गोट्यावर तुमची त्याची?
हा शंकर आता आहे आमच्याकडे. शंकर शंकर हा बैल आम्ही दुसरा असताना दादा डुबुल शिरवडे यांच्याकडनं आम्ही तो खरेदी केला होता बंदीमध्ये.
हा हा
बंदीमध्ये असताना 8,51,000ची आमची ती खरेदी होती.
हा
त्यानंतर शंकर दुशामध्ये चांगल्या बिनजोड, त्या बंदीचा काळ होता, दुशामध्ये चांगल्या बिनजोड त्याने बंदीच्या काळामध्ये बिनजोड चांगल्या पद्धतीने केल्या.
हा
त्याच्यानंतर हे आपले फेरा पद्धतीचे मैदानं चालू झाली. ह्याच्यामध्ये शंकरने चांगल्या पद्धतीने मैदानांचं काम पण चांगलं केलं. शंकर जरा मधल्या एक वर्षभर आजारी होता, आता आजारातून उठून पण चांगल्या पद्धतीने शंकर आता नम्रातच पळतोय. आणि त्याच्याबरोबर सैतानचंही कामगिरी तेवढीच चांगली आहे. सैतान बी तेवढ्याच पद्धतीने एक नंबर टॉप मध्ये पळतोय.
ओके.
अशी दोन्ही बैल आमची एकदम नामांकित बैल आहेत, काय अडचण नाही.
आता जे शंकर आहे तो तुमचा पहिल्यापासून नादात होता, तुम्ही त्याच्याबरोबर खेळ होत होता.
हा हा हा
आता हे जे सैतान आहे ह्यो घेण्याचा काय प्रसंग होता, काय खरेदीचा प्रसंग कसा जुळला होता?
काय आलं, शंकरला आमच्या बैल पुरत नव्हता, त्याच्यामुळे आमच्या डोक्यात आलं की मग घरची गाडी पळवावी म्हणून मग आम्ही सैतान खरेदी केला.
हम्म हम्म
पण सैतान आणि शंकरची गाडी जरा थोडंसं हे होतंय म्हणून आम्ही दोन्ही बैल आता वेगवेगळे पळवतोय. पण दोन्ही बैल चांगली टॉपमध्येच पळतात ते.
कुठून घेतला होता?
हा शंकर हा सैतान हा बैल गणेश अनपटवाई यांच्याकडनं घेतला होता.
हा ओके. त्याची जी व्यवहार झाला होता ते म्हणजे एक ते प्रसंग पुसेगावचं मैदान होतं, त्याबद्दल काय सांगणार?
हा हा
त्याचं पहिलं हिंद केसरी मैदान होतं, तिथंच त्याचा व्यवहार जुळला होता असं ऐकण्यात आहे, ते काय सांगाल तुम्ही, कसं सांगणार?
हा हा सैतानचा व्यवहार आम्ही मैदान खेळायच्या आधीच केला होता, पण मैदानात आम्ही त्याचं डिक्लेरेशन केलं की बैल आम्ही हा खरेदी केलाय, पण आमची खरेदी ऑलरेडी पहिलीच झाली होती, असा विषय होता.
हम्म हा ओके. मग त्यानंतर परत तो पहिल्यांदा हिंद केसरी झाला, परत दुसऱ्या वेळेस बी तो हिंद केसरी झाला तुमच्या नावाने.
हा
हा जे म्हणजे प्रसंग आहे, ही जी गोष्ट होती ना, गाडा मालक जसं नशिबात नसते, एकदाच गुलाल घ्यायला अख्ख्या पिढ्या समजत, त्याच्याबद्दल काय सांगाल? तुमचं काय विशेष का असं या क्षेत्रात योगदान होतं की तुम्हाला डबल हिंद केसरी किताब मिळाला?
कसं आहे, बैलाचं व्यायाम त्या पद्धतीने सांभाळणे, त्या पद्धतीने नियोजन असेल, चांगल्या पद्धतीने नियोजन आणि चांगल्या पद्धतीने सांभाळणे असेल तर बैल नम्रात राहतोच.
हा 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 हा.
आणि आत्ता बी बैल आहे आपला नम्रातच पळतोय, चांगल्या पद्धतीने सांभाळणे, चांगल्या पद्धतीने आमचं नियोजन असतं, चांगल्या पद्धतीने आमचा मित्रपरिवार सगळा आम्हाला सहकार्य करतो, त्याच्यामुळे आज आमची बैल दोन्ही चांगल्या पद्धतीनेच पळतात.
आता बैल किती वय आहे, किती दात लावले?
आत्ता बैल सायदात आहे.
हा.
बैल आत्ता 5 वर्षाचा, 5-5.5 वर्षाचा बैल आत्ता आहे.
तर अख्ख्या महाराष्ट्राने त्याचा पळ पाहिलेला आहे, पण तुम्ही त्याच्या पळाबद्दल काय सांगाल, काय खासियत आहे?
सैतान बैल आहे ना, एकदम चांगल्या पद्धतीने दोन्ही खांदी एकदम चांगल्या पद्धतीने पळतो.
हम्म हम्म
आणि त्याची गाडी वाढण्याची गाडी वाढण्याची पद्धत म्हणा हे एकदम वैशिष्ट्यपूर्ण आहे.
ओके. आता हे जातील कुठल्या याच्यात मध्ये बसतंय?
हा तसा म्हणला धनगर खिलारमध्ये नाही का येतो बैल हा.
हा हा. आणि पल्ला कसा मोठा वाटतोय थोडासा.
बैल मोठा आहे, शेपटाला लांड आहे, बैलाला सगळं जिथलं येतं एकदम सगळं आहे.
हा हा हा.
बैलाला जे लागतं ते बैलाला सगळं जागच्या जागी जे आहे, जे पाहिजे ते आहे सगळं.
बैल एकदम व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिले.
ऋषिकेश तोरगे.
हा, अरे सैतान याचं शरीराचं काय सांगाल तुम्ही, कसं शरीर आहे?
बैल मोठ्या मापाचा बैल आहे आणि टाचला शेपूट आहे बैलाचं.
हा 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 हा.
बैल जे ठेवलंय पळतो, रागलंय बैलाला.
आणि ही जात आहे, एक्झॅक्ट जात आहे, मिक्स मध्ये आहे का थोडस प्युअर आहे?
ते धनगरी खिलारमध्येच आहे, मिक्समध्ये येईन थोडंसं दोघं.
हा, म्हणजे याला ह्या जातील थोडस रागीट पारा बिरा आहे का?
रागीट रागीट.
ओके. आणि फाउंडेशन वगैरे म्हणजे कसं झेप मोठी वाटते मला याची.
हा बैल हरणासारखाच उड्या टाकतो, पाय आपटीत पळतो पुढच्या.
हा, मग याचा पळत काय असं वेगळं काय दिसत तुम्हाला?
बैल खाली उट्टीला पण बैलाला स्पीड आहे आणि निकालात पण बैल वाढतो.
हा, ओके. आता तुम्ही याची ठेवण्याची काय काय काळजी, काय काय खाना पिणं देताय?
आता बैलाला बघा सगळं बरडा वगैरे, परत आपलं वाढ वगैरे रेग्युलर आहार तर आहे त्याचा जो आहे तो, दूध वगैरे.
हा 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 हा. तो कसं अंगाने खातो का खायला लावतो?
पहिला सुरुवातीला खायला लागायचं, चारायला लागायचे गोळे करून, पण आता त्याच्या मानानेच.
हा हा हा. आता ही जी म्हणजे शक्यतो आहे ना, असं बैल हिंदकेसरी झाल्यावर त्याची खरेदी विक्री होताना दिसत नाही. हे तर तुमचं नशीबच आहे, गणेश शेटने तुम्हाला बैल दिलात. हे कसं झालं होतं, म्हणजे काय योग आलं ते?
ते काय झालं होतं, आमच्या इकडे एक अड्डा झाला होता खेड शिवापूरला.
हा हा
तर त्या अड्ड्यात आहे ना आमची गाडी एक मारली होती शंकरची.
हा
त्या दिवशी आमच्या पोरांचं ठरलं की खरेदी करायची आणि लगेच एक 4-8 दिवसात खरेदी सैतानची केली.
हा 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 हा
14 लाखाला बैल गणेशान पटकून घेतला. बैल ज्या दिवशी घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी बैल हिंदकेसरी झाला. आणि त्याच्यानंतरच्या वर्षी शंकरचा बड्डे होता.
हा
शंकरचा बड्डे इकडं आम्ही रातचा सेलिब्रेट करायच्या दिवशी बैलांनी सेमी पास केला होता.
हा हा हा
ते त्याला शंकरला गिफ्ट होतं बैला खूप.
हा. आणि एक विशेष म्हणजे त्याच्यानंतर बी तुम्ही म्हणजे बैलाचं बॅनर बिनर बघतो ना आपण, तिथं आवर्जून जुन्या मालकांचं नियोजन सगळ्यांचं नाव असते, म्हणजे कुठेतरी एकदम भारी मेसेज आहे, त्याच्यामुळेच बैल पळतात असं वाटतं.
खेळात काय मैत्रीपूर्ण सगळ्यांबरोबर नातं जपायचं आहे आणि खेळ चांगला आहे.
हा हा.
महाराष्ट्राची परंपरा वाढली पाहिजे, त्याच्याकरता सगळ्यांच्या साह्याने सगळ्यांच्या नियोजनाने बैल पळतो.
आता ग्रुपमध्ये किती लोक येतात तुमच्या बरोबर?
आता बरीच माणसं असतील तशीच. आता आमचा बैल खाली जाताना किंवा धरायला करायला 50-60 पोरग असतेच बैला.
हा. आता या मावळ भागामध्ये जास्त करून शंकर बरोबर तुमचा मोठा ग्रुप दिसलेला तुम्हाला, भरपूर म्हणजे माणसं असतात आणि सगळेजण येतात.
हां हां.
काय म्हणजे आनंद काय असतो याच्यात?
आमचा बैल पळून आला ना, गाडी राव नाही राव, पण आमचा बैल पळालाय ना ह्याच्यात आम्हाला लय समाधान आहे.
हा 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 हा.
कारण आता आमच्या शंकरचं तर वय झालेलं आहे बरंच, पण अजून पण बैल त्याच रगीने त्याच ईर्ष्येने पळतो. मालक जर बैलाला पुढं दिसला ना काचाव, तर बैल 2 उड्या जास्तच मारतो.
हम्म. आज हे मैदान आहे खासदार केसरी पर्व तिसरं आहे, जवळजवळ दोन बैल आहे तुमची एका मालकाची, काय काय नियोजन आहे?
आता शंकर पळलाय त्याच्याबरोबर कार्तिक पवावळचा आणि सैतानला आपला रुद्र आंबेकरचा पक्ष आहे.
हम्म हम्म
गाड्या दोन्ही पण चांगल्या पळाल्या.
हम्म
ती 1 नंबर गटात गाडी पळाली, ती पण सुट्टा निकाल घेतला. आणि सैतान 12व्या गटात पळाला, त्याने पण सुट्टाच निकाल घेतला.
हम्म.
आणखीन हे क्षेत्र आहे, आता इथून पुढं सैतानचं नियोजन, शंकरचं नियोजन कसं कसं असणार आहे?
आता आपलं एक 8 दिवसांनी, 12 दिवसांनी, 10 दिवसांनी असं नियोजन असतं. सगळी पोरं मिळून नियोजन करतात. आता आमचं स्वप्नील भाऊ आहेत, ते सगळं बैलाचं म्हणजे कोणत्या बैलाबरोबर घालायचा किंवा डायव्हर आहेत आमचे, हे सगळं नियोजन करतात. आम्हाला कधी कधी मैदानात कळतं की बाबा आपला बैल ह्या बैलाबरोबर पळणार आहे, पण बैल आमचा पळला ना की समाधान वाटतं.
चालतं, खूप खूप धन्यवाद, दोन शब्द बोलले. शंकर झालं, हिंदकेसरी सैतान आणि शेठ सर्वांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.